CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या झेंड्याच्या जागेवरील अतिक्रमण हटवा, अन्यथा बेमुदत आमरण उपोषण करणार. रायगाव येथून जवळ असलेला खापरखेड घुले येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या झेंड्याच्या जागेवर दिलीप भीमराव पडाळगे यांनी अतिक्रमण केले असून त्या ठिकाणी त्यांनी शौचालयाचे आउटलेटचे पाणी हे काढले असून सदर जागेवर झाडे लावली आहेत व केअर कचरा आणि लाकडे टाकली आहेत. सदर जागा बळकवण्याचा प्रयत्न चालू असल्याचं सुनील म्हस्के यांनी निवेदनात म्हटलं आहे. तसंच त्यांनी ग्रामसेवकास तक्रार अर्जाद्वारे कळवले आहे, परंतु ग्रामसेवक यांनी अतिक्रमणधारकास पाठीशी घालत असल्याचं सुनील म्हस्के यांनी म्हटलं आहे. तसंच अद्याप कोणत्याही कायदेशीर कार्यवाही झाली नाही. तसंच गट विकास अधिकारी लोणार यांनी कोणतीही कार्यवाही लेखी करूनही सुद्धा केली नसल्याचं म्हस्के यांनी आपल्या निवेदनात स्पष्ट सांगितलं आहे. CT India News साठी गजानन नागरे, रायगाव.